नमस्कार, मी स्मिता, Smita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण छत्रपती शिवाजी महाराज जयंती विशेषमध्ये बनवणार आहोत शिवकालीन पदार्थ सांजेची पोळी.
त्यासाठी आपण आधी इथं आता पीठ मळून घेऊयात. एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, चवीनुसार थोडंसं मीठ, हे आता हलवायचं आहे. मीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे याच्यामध्ये. आणि थोडं थोडं पाणी घालून आता आपण हे घट्टसर मळून घ्यायचं आहे. या पिठामध्ये तुम्ही हळदही घालू शकता. आपली कणिक अशी घट्टसर मळून झालेली आहे. आता आपण यामध्ये फक्त 1 चमचा पाणी असं त्यात त्याला भिजत ठेवायचं आहे. यावर झाकण ठेवायचं आहे आणि अर्धा ते 1 तासाने आपण आता हे पीठ पुन्हा मळून घ्यायचं आहे. आता आपण गॅस चालू करूया आणि यामध्ये आपण अर्धा वाटी बारीक रवा घेतलेला आहे. असं बारीक रवा घ्यायचा आहे आणि अर्धा वाटी घ्यायचा आहे, कारण की मी 1 वाटी पीठ घेतले त्यामुळे मी अर्धा वाटी रवा घेतलेला आहे. हा रवा चांगला खरपूस भाजून घेऊयात. रवा चांगला सोनेरी रंग होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आपला रवा छान सोनेरी होईपर्यंत भाजलेला आहे. आता आपण गॅस बंद करून हा थंड करायला ठेवूयात. आता याच भांड्यामध्ये आपण अर्धा कप म्हणजे अर्धा वाटी पाणी घेऊन ते गरम करून द्यायचं आहे आणि याच पाण्यामध्ये अर्धा वाटी गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे. या पाण्याला उकळी येऊन द्यायची नाहीये, फक्त आपला गूळ हा फक्त मेल्ट झाला पाहिजे पाण्यामध्ये. आपला गूळ छान मेल्ट झालेला आहे या पाण्यामध्ये. आता आपण याच पाण्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालूया आणि 2 चमचे तूप. आता यामध्ये आपण हा थंड झालेला रवा घालून घेऊयात.
हा कंटिन्यू हलवायचा आहे, याच्या फक्त गुठळ्या झाल्या नाही पाहिजेत. आपल्याला हे झाकण न ठेवताच शिजवून घ्यायचं चांगलं. आपलं सारण एकदम छान कोरडं झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि यामध्ये थोडंसं जायफळ किसून घालूयात, थोडीशी इलायची पावडर. आता हे परत आपण हलवून एकजीव करून थंड करून घेऊयात. आपलं सारण बनवून तयार आहे. आता आपण आपलं हे पीठ बघूयात. छान मऊ झालेलं आहे. आता हे अशा एका भांड्यात घेऊन छान मळून घेऊयात, त्याला एकजीव करून घेऊयात. हे पीठ मळताना आपण तेल किंवा तूप काहीही घातलेलं नाहीये. थोडं थोडं पाण्याचा हात घ्यायचा आहे. असं पीठ चिकटलं नाही पाहिजे हाताला. आता यामध्ये आपण थोडंसं तूप घेऊयात आणि चांगलं हे एकजीव करून घेऊयात तूप. आता आपण असं कितीही हात लावतोय ना तर आपल्या हाताला असं पीठ नाही लागलं पाहिजे, असं इथपर्यंत पीठ मळून घ्यायचं चांगलं. आता आपण हे पसरून बघूयात, अजिबात हे तुटत नाहीये. म्हणजे आता आपलं पीठ तयार आहे. आता याचे आपण गोळे तयार करून घेऊयात. या आकाराचा गोळे तयार करून घेऊयात. आता आपण हे साईडला ठेवूयात आणि आता या सारणाचे पण आपण गोळे तयार करून घेऊयात. हे गोळे या पिठाच्या पेक्षा थोडेसे आकाराने मोठे हवेत.
असे गोळे तयार करून घ्यायचेत. आपले गोळे आणि सारणाचे गोळे करून तयार आहेत. आता आपण हे लाटायला घेऊयात. आता ही पारी आपण हातानेच अशी मोठी मोठी करायची आहे, जसं आपण पुरणपोळी करतो अगदी त्या पद्धतीने. मधला भाग थोडासा जाड ठेवायचा आहे आणि साईडचा भाग असा दाबत दाबत वाटीचा आकार करायचा आहे. तर हे झालं की हा गोळा आपण असा ह्यात ठेवायचा आहे. असं याचं तोंड बंद बंद करायचं आहे आणि उरलेला पिठाचा भाग असा काढून टाकायचा आहे. आता हा गोळा आधी आपण हातावरतीच चपट करायचा आहे. थोडंसं पिठाचा हात घेऊया. आता आपण पिठामध्ये बुडवून ही पोळी लाटून घेऊया. एकदम हलक्या हाताने लाटायची आहे. तुम्हाला हवी तितकी ही पातळ किंवा जाड ठेवू शकता, पण जितकी पातळ लाटताल तितकी चवीला खूप छान लागेल. आपला तवा गरम झालेला आहे. आपण ही पोळी आता भाजून घेऊयात. पोळी खूप छान टम्म फुगते. यावर आता आपण तूप घालायचंय. तुम्ही तुपाऐवजी तेलही घालू शकता, पण तुपाची चव जास्त छान लागते. आता हे आपण दोन्ही बाजूनी छान भाजून घ्यायचे. आपली पोळी छान भाजून झाली, आपण ही काढून घेऊया.
अशा प्रकारे आपण आता सगळ्या पोळ्या आपल्या लाटून घेऊयात.
तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे कमेंटमध्ये जरूर कळवा. तसेच अशा नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. Thank you.